चंद्रकांतदादा पाटील साहेब काही दिवसांपूर्वी इथे काय सांगितलं त्यांनी की आदरणीय पवार साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून त्यांना अडचणीत आणायचं. म्हणजे त्यांचं टार्गेट कोण? कोण टार्गेट त्यांचं? साठ वर्ष जी व्यक्ती सामान्य लोकांसाठी झटली, एक विचार जपला, शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, युवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, अशा साहेबांवर ते बंदूक ताणतात. खांदा आपल्यातल्याच एका व्यक्तीचा, बंदूक भाजपची, गोळी भाजपची आणि निशाणा मात्र आदरणीय पवार साहेब. हे आपण सर्वजण खपून घेणार आहोत का? मग याच्यासाठी आपण सर्वजण लढणार का? पण लोक म्हणतात की यांच्याकडे लोकच नाही राहिले. पण मग कार्यकर्ता म्हणून, नागरिक म्हणून हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार का? नक्की का? साहेबांना आपण आश्वासित करायचं का? मग काय अडचण नाही. जर लोक हे इलेक्शन हातात घेतात तेव्हा मोठ्या मोठ्यांना सुद्धा भीती वाटते. आणि भाजप कितीही मोठा पक्ष असला, कितीही भेदभाव त्यांनी केलं, जातीय असो नाही तर धार्मिक भेदभाव केला, पैशाचा वापर, दबाव तंत्राचा कितीही वापर केला आणि त्यांना कितीही वाटलं की ती मोठी बलाढ्य शक्ती असेल, पण कुठल्याही बलाढ्य आणि पैशाच्या शक्तीपेक्षा सामान्य लोकांची शक्ती, लोकशाहीची शक्ती ही मोठी असते.